बस प्रवास त्या रात्रीचा या सिरीजमधला हा दुसरा एपिसोड आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. तो दिवस आजही स्पष्ट आठवतोय. ऑफिसमध्ये थोडं काम जास्त झालं आणि घड्याळात वेळ पाहिली तर 11 वाजून 20 मिनिटं झाली होती. तशी माझी नेहमीची निघायची वेळ 8 ते 8:30 असायची, पण त्या दिवशी जरा जास्तच उशीर झाला होता. दररोज मी नाशिकजवळच्या आमच्या तालुक्यातून शहरात येतो, पण त्या रात्री खूप उशीर झालेला. ट्रेन तर आधीच सुटून गेली होती, म्हणून ठरवलं बसने जाऊ, शेवटची बस तरी मिळेल. एव्हाना दुकाने बंद होऊ लागली होती. हवेत थोडा गारवा पसरलेला. मिळेल ते वाहन पकडून मी बस स्टँडवर पोहोचलो. डेपो एकदम ओसाड, फक्त 2-3 लोक बाकावर बसलेली आणि कोपऱ्यात उभा असलेला चहा विक्रेता शेवटचा उकळता चहा देत होता. मी त्याच्याकडून एक कटिंग घेतली आणि चौकशी ऑफिससमोर गेलो. कळले की शेवटची बस 11:30ची होती. घड्याळात पाहिले तर 11:45 झालेले. मी मनात पुटपुटलो, देव करो आणि बस मिळो. बस लेट असली पाहिजे, नाहीतर आज खरे नाही. मनात हा विचार सुरू असतानाच समोरच एका कोपऱ्यातून फिक्कट पिवळ्या लाईटमध्ये एक बस दिसली. तिचं इंजिन चालू होतं. ड्रायव्हर पुढच्या सीटवर बसून निघायच्या तयारीत दिसत होता. कंडक्टर मागच्या दाराजवळ उभा होता. मी धावतच गेलो. कंडक्टरला विचारलं, भाऊ, गावाकडे ही शेवटची ना? तो फार काही बोलला नाही, फक्त मान हलवली. मी लगेच आत चढलो. आत शिरतानाच तिकीट घेतलं.
त्याने तिकीट फाडून हातातही दिलं. जसा मी तिकीट घ्यायला हात पुढे केला तेव्हा त्याचा हात थंड वाटला, जणू मी बर्फाच्या तुकड्याला स्पर्श केलाय. पण मी जास्त काही विचार न करता मागच्या बाजूला जाऊन खिडकीजवळ बसलो. बसमध्ये आधी 4 प्रवासी बसलेले होते. 2 पुरुष, एक स्त्री आणि एक म्हातारा माणूस. फक्त बसच्या इंजिनचा मंद आवाज आणि बाहेरचा वारा. बस हलक्याशा धक्क्याने सुटली. स्टँड मागे राहिलं आणि मी एक खोल श्वास घेतला. झालं, मिळाली एकदाची बस. आता तासाभरात घरी. बस हळूहळू रस्त्यावर आली. शहराचा गोंधळ मागे पडला. सुरुवातीला सगळं व्यवस्थित होतं. रस्त्यांवर अजून काही गाड्या, काही बाईक्स दिसत होत्या. पण काही अंतरानंतर रस्ता रिकामा होऊ लागला. मी खिडकीतून बाहेर बघत होतो. रस्त्याच्या कडेने झाडं दिसत होती, पण त्यांच्या सावल्या काहीशा विचित्र वाटत होत्या. प्रत्येक झाड जणू हलतंय, वाऱ्याने नव्हे तर स्वतःहून. मी तो विचार झटकून मोबाईल काढला. नेटवर्क नव्हतं, त्यामुळे ऑनलाईन व्हिडिओ पाहू शकत नव्हतो. बरं, जंगलमार्ग सुरू झाला असेल म्हणून असावं असं वाटलं. समोर लक्ष गेलं तर तिथे बसलेला म्हातारा आपलं डोकं एका बाजूला झुकवून बसला होता. त्याचे केस पांढरे, चेहरा फार फिक्कट. माझं लक्ष त्याकडे गेलं, पण मी पटकन नजर वळवली. थोड्याच वेळात बसने वेग घेतला. रस्त्यावरील दिवे आता अधूनमधून दिसत होते आणि नंतर पूर्ण अंधार. फक्त बसच्या हेडलाईट्सने पुढचा काही फुटांचा रस्ता उजळत होता. मी पुढे पाहिलं तर ड्रायव्हर अगदी स्थिर बसलेला. त्याची मान सरळ, पण हात स्टिअरिंगवर नव्हते. काय करतोय हा, असा विचार मनात आला, पण मी काही बोललो नाही. कंडक्टर मागच्या बाजूला उभा होता. त्याचा चेहरा अंधारात दिसत नव्हता, पण त्याच्या डोळ्यांवर प्रकाश पडला आणि मला काहीतरी विचित्र जाणवलं. मी पटकन नजर वळवली. उगाच घाबरतोय मी. आता अर्ध्या पाऊण तासात पोहोचेन मी, मनातल्या मनातच म्हणालो. थोड्याच वेळात मला जाणवलं की बस कुठेही थांबत नाहीये. नेहमीच्या थांब्यावर ना आवाज ना लोक. आमच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोन मोठे चौक येतात, पण बस दोन्ही वळणं सोडून सरळ गेली. मी मनात विचार केला, कदाचित बसचा रूट वेगळा असेल, कारण इतक्या रात्री मी कधीच आलो नव्हतो. पण बाहेर दिसणारा परिसर ओळखीचा वाटत नव्हता. रस्ता अरुंद होत चाललेला आणि दोन्ही बाजूला झाडांची गर्दी वाढली. खिडकीतून बाहेर पाहिलं तर एका झाडाच्या फांद्यांवरून काहीतरी जोरात गेल्यासारखं वाटलं.
मी डोळे चोळले, पुन्हा पाहिलं, पण तिथे काहीच नाही. भास असेल असं स्वतःला समजावलं, पण तेवढ्यात बसमध्ये काहीतरी बदललं. हवेत एक जळका वास पसरला. मी श्वास घेतला आणि नकळत डोळे पाणावले. धुराने पाणावतात तसे. काहीतरी बरोबर नाहीये इथे, असा विचार मनात आला. तेवढ्या समोर बसलेल्या बाईने एकदम माझ्याकडे पाहिले. तिचा चेहरा पांढरा फट्टक, ओठ काळसर आणि डोळ्यांत एकदम निर्विकार भाव. ती थोडीशी हसली आणि हळूच म्हणाली, तू पहिल्यांदाच बसने चाललास का? तिचा आवाज एकदम खोलात गेल्यासारखा होता. माझ्या अंगावर काटा आला. मी काही बोललो नाही. ती पुन्हा समोर वळली आणि खिडकीतून बाहेर पाहू लागली. पण तिचं बोलणं सतत डोक्यात फिरत राहिलं. असं का विचारलं असेल तिने? मी खिडकीतून बाहेर पाहिलं. रस्ता आता एकदम अनोळखी झालेला. बाहेरचे स्ट्रीट लाईट्स दिसत नव्हते. घर नाही, फक्त काळोख आणि झाडांच्या रांगा. तेवढ्यात बस थोडी हलली आणि मला मागून एक हलकासा श्वास जाणवला. जणू कोणीतरी अगदी जवळून श्वास घेतय. मी झटकन मागे वळून पाहिलं, पण सीट रिकामी होती. मी पुन्हा सरळ झालो. हात थरथरत होते. ड्रायव्हर, कंडक्टर, प्रवासी सगळे एकदम शांत. फक्त बसच्या इंजिनचा आवाज. घड्याळ पाहिलं, 12:38 झाले होते. यावेळी बस साधारण गावाच्या बाहेर पोहोचायला हवी होती, पण रस्ता अजूनही संपत नव्हता. अचानक बसने ब्रेक घेतला आणि थांबली. समोर कोणताही स्टॉप नव्हता. फक्त एक फाटलेला फलक दिसला, ज्यावरची अक्षरं जवळजवळ घासली गेली होती. कंडक्टर मागून पुढे आला. तो माझ्या जवळून गेला तेव्हा पुन्हा तो थंडावा जाणवला. त्याने पुढे जाऊन ड्रायव्हरच्या खांद्यावर हात ठेवला, पण ड्रायव्हर मात्र हललाही नाही. मी विचारायचा प्रयत्न केला, भाऊ, आता कुठे पोहोचलो आपण? पण माझ्या तोंडातून नीट आवाजच निघाला नाही. घसा कोरडा पडलेला आणि अंग सुन्न झालेलं. त्या क्षणी मला जाणवलं, बसमधलं वातावरण आता खूप विचित्र झालंय. काचांवर धुक्याचा पातळ थर जमलेला आणि हवेत एक विचित्र वास, काहीतरी जळत असल्यासारखा. मी हाताने खिडकी पुसली आणि बाहेर पाहिलं. रस्ता कुठेच दिसत नव्हता. होता तो फक्त गडद अंधार. आणि त्या क्षणी पाऊस सुरू झाला. मोठे थेंब समोरच्या काचांवर आपटत होते. तितक्यात वीज चमकली.
आणि काही क्षणांसाठी संपूर्ण परिसर उजळून निघाला आणि नंतर पुन्हा गडद अंधार. त्या सेकंदभराच्या उजेडात दिसलं तर खरंच बस घाटाच्या रस्त्याला होती आणि माझ्या बाजूला खोल दरी. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूंनी झाडं. काही झाडं इतकी वाकलेली होती की त्यांच्या फांद्या बसच्या खिडकीवर आपटत होत्या. त्या फांद्या खरखरताना येणारा आवाज अंगावर काटा आणणारा होता. मी खिडकीतून बाहेर पाहत होतो, पण आजूबाजूला काही दिसत नव्हतं. ना गाव, ना वस्ती, ना दिवे. फक्त काळोख आणि पावसाच्या सरी. माझ्या समोर बसलेला म्हातारा प्रवासी अगदी शांतपणे बसलेला. मला एक गोष्ट लक्षात आली की त्याने बसल्यापासून एकदाही हालचाल केली नाहीये. त्याचा चेहरा खिडकीकडेच वळलेला आणि हात मांडीवर घट्ट ठेवलेले. मी त्याच्याकडे लक्ष देत असताना अचानक वीज चमकली आणि त्या प्रकाशात मला क्षणभर असं वाटलं की त्याचे डोळे मिटलेले नाहीत, ते उघडेच आहेत, पण निश्चल. माझ्या अंगावर भीतीने सर्रकन काटा आला. मी पटकन नजर दुसरीकडे वळवली. कंडक्टर पुढच्या सीटवर टेकून बसला होता. त्याच्याकडे तिकीट घेण्यासाठीही कोणी गेलं नव्हतं. मी उठून त्याच्याजवळ गेलो आणि विचारलं, भाऊ, हा रस्ता घाटावरून जातोय ना? नेहमी तर बस दुसऱ्या मार्गाने जाते. त्याने हळूहळू माझ्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एकदम निर्विकार भाव होते. फक्त एवढंच म्हणाला, आजचा रस्ता तसाच ठरलाय. त्याचा आवाज वेगळा वाटला. मी परत माझ्या जागेवर बसलो. पण मागच्या सीटवर बसलेली बाई आता दिसेनाशी झाली होती. तिची पर्स, चप्पल सगळं तिथंच होतं, पण ती नव्हती. मी थबकलो. माझा घसा कोरडा पडला. ती बाई उतरली का? मी कंडक्टरला हळू आवाजात विचारलं, पण तो काही उत्तर देईना. बस फक्त पुढे जात राहिली. थोड्याच वेळात बस एका वळणावर आली. पुन्हा वीज चमकली आणि समोर अचानक एक पाटी दिसली. घाट सुरू, रात्री प्रवास टाळावा. मला आठवलं, हा तोच घाट आहे जिथं काही वर्षांपूर्वी एका बसचा भीषण अपघात झालेला. म्हणतात त्या रात्री पाऊस पडत होता आणि बस दरीत कोसळली होती.
त्या अपघातात 4 प्रवासी जागीच मरण पावलेले. माझ्या पोटात कालवाकालव झाली. मी मोबाईल काढला, पण नेटवर्कच नव्हतं. बाहेर काहीच दिसत नव्हतं. बस हळूहळू एका ओसाड वळणावर आली आणि अचानक थांबली. ड्रायव्हर काही बोलला नाही की काय झालं. मी खिडकीतून बाहेर पाहत होतो. त्यावेळी बसच्या पुढच्या दाराजवळ काहीतरी आवाज झाला. कोणीतरी चढलं असावं असं वाटलं, पण बसमध्ये कोणी दिसेना. ड्रायव्हरने काही न बोलता बस सुरू केली. आता मात्र इंजिन वेगळ्या तालात घरघरू लागलं, जणू काही बसचा आत्माच थरथरतोय. मी मागे वळून पाहिलं. म्हातारा अजूनही तसाच बसलेला, पण आता त्याच्या बाजूच्या सीटवर कोणीतरी बसलेलं दिसलं. मी डोळे चोळले तर एक धूसर आकृती दिसली. बसचा वेग वाढत चाललेला. प्रत्येक वळणावर टायर घसरायचा आवाज यायचा, पण ड्रायव्हर मात्र अगदी स्थिर. मी भीतीने खिडकीला घट्ट पकडलं. पुढच्या वळणावर बस आली आणि फक्त कानठळ्या बसणारे आवाज. डोळे उघडले तेव्हा सगळं शांत होतं. पाऊस थांबला होता, पण हवेत ओलसरपणा होता. जळका वास अजून तीव्र झालेला. बसच्या पुढचा भाग जळून त्यातून धूर निघत होता. तो वास त्या धुराचा होता. मी बसच्या मागच्या सीटखाली अडकलेलो. बस उलटी पडली होती, खिडक्या फुटलेल्या आणि सीट चुरगळलेल्या. थोडं शुद्धीवर आलो तेव्हा माझं डोकं ठणकू लागलं. हातपाय जखमी झालेले, पण मी जिवंत होतो ही एकच दिलासा देणारी गोष्ट. हळूहळू बाहेर आलो आणि मागे वळून पाहिलं तर दरीच्या आतल्या भागात एका झाडाला अडकून बस उलटी झालेली. तिचं इंजिन अजूनही धूर सोडत होतं. पण सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे एकही शरीर तिथे नव्हतं. ना बसमध्ये, ना बाहेर, ना ड्रायव्हर, ना कंडक्टर, ना ते प्रवासी. रस्त्याच्या कडेला मात्र काही फाटके कपडे, बूट आणि तुटलेले चष्मे पडलेले. जणू ती लोकं हवेत विरून गेली होती. मी भोवती पाहिलं तर फक्त धुकं, ओलसर माती आणि वरच्या बाजूला मंद दिव्याचा प्रकाश. जणू वस्ती असावी तिथे. कसेबसे चालत मी तिकडे जायला निघालो.
बऱ्याच वेळानंतर वर आलो तर दिसलं की ते मंदिर आहे. दरवाजा उघडाच होता आणि आत एक दिवा पेटलेला होता. मी आत पाऊल टाकलं आणि थांबलो. मंदिराच्या मध्यभागी खालच्या बाजूला तुटलेला एक आरसा ठेवलेला. त्यात माझं प्रतिबिंब दिसत होतं, पण काहीतरी वेगळं. मी मागे वळलो आणि आजूबाजूला पाहिलं, पण मंदिरात किंवा बाजूच्या परिसरात कोणीही नव्हतं. मी परत खाली जायचं ठरवलं, पण खाली उतरत असताना पायाखालचा दगड सरकला आणि मी जोरात घसरलो. काही फूट खाली आदळलो. डोळ्यांसमोर अंधारी आली आणि माझी शुद्ध हरपली. किती वेळ गेला माहीत नाही, पण जेव्हा मी पुन्हा डोळे उघडले तेव्हा काही लोक मला बाहेर काढायचा प्रयत्न करत होती. माझ्या डोक्याला जबर मार बसलेला. त्यात ते मला उचलत असताना पुन्हा जोरात फटका लागला आणि मी बेशुद्ध झालो. जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. आई, वडील आणि मित्रपरिवार जमलेला. आई हमसून रडत होती आणि मला विचारत होती की काय झालं, अपघात कसा झाला. मी त्यांना बसच्या अपघाताबद्दल सांगितलं. तसे मित्रांनी फोन करून चौकशी केली तेव्हा कळलं की अशा कोणत्याच बसचा अपघात काल रात्री झाला नव्हता. मला माहीत होतं माझ्यासोबत नक्की काय घडलंय, पण देवाच्या कृपेने या सगळ्यातून मी सुखरूप बाहेर पडलो होतो.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.